श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना मित्रांनो आपल्या मानव समाजात दोन प्रकारचे प्राणी राहतात नर आणि मादा किंवा स्त्री आणि पुरुष असे म्हणतात की महिलेचे भाग्य व भविष्य हे तिच्या पतीसोबतच लिहिले जाते आणि ते खरी आहे लग्नानंतर महिला जे काही कर्म करते त्याचा वाईट किंवा चांगला प्रभाव हा तिच्या पतीच्या जीवनावर देखील पडत असतो कारण लग्न हे एक असे बंधन आहे ज्यामुळे दोन व्यक्ती एकत्र येतात व त्यांचे जीवन एकमेकांशी जोडले जाते मग एकमेकांचा चांगल्या व वाईट गोष्टींचा प्रभाव हा एकमेकांवर पडणारच कारण काही स्त्रिया अशा असतात ज्या लग्न होताच आपल्या पतीचे जीवन आनंदाने भरून टाकतात मात्र काही स्त्रिया अशा असतात की त्यांच्या येण्याने त्यांच्या पतीचे जीवन हे दुःखमय होऊन जाते ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यात सुख व आनंद आणतात त्यांना भाग्यशाली म्हटले जाते जर या सृष्टीत गुणवान स्त्रिया आहेत ज्या आपल्या पतीचे जीवन सुखी व समृद्ध करतात तर या समाजात काही अवगुणी स्त्रिया देखील आहेत ज्यांच्यामुळे त्यांच्या पतींना नेहमी कष्ट पीडा आणि दुःखच मिळते काही स्त्रिया अशा असतात की ज्या आपल्या पतीचे आयुष्य संपूर्ण बदलून टाकतात आणि त्याला रंकांचा राजा म्हणजेच भिकाऱ्यालाही राजा बनवून टाकतात आज आपण या लेखात हेच जाणून घेणार आहोत की ज्या स्त्रियांमध्ये हे गुण असतील तर ते आपल्या पतीला राजा बनवू शकतात ज्या पुरुषांना अशा गुणांच्या स्त्रिया पत्नी म्हणून मिळतात त्यांना आयुष्यात जास्त काही परिश्रम करण्याची गरज लागत नाही जर तुमच्या पत्नीमध्ये हे गुण असतील तर तुमचे हे भाग्य उजळू नये जी स्त्री धार्मिक असते व मनोभावे व श्रद्धापूर्वक भगवंतांचे पूजन करते अशा स्त्रीचा पती नेहमी धनवानच असतो तसे ही जर घरातील स्त्रीने भगवंतांचे मनोभावे पूजन केले तर त्या घरात माता लक्ष्मी देवीचा वास होतो त्याशिवाय घरातील वातावरण देखील प्रसन्न राहते चाणक्य म्हणतात जी स्त्री आपल्या घराकडे व्यवस्थित लक्ष देते आणि घरातील काम शांततेत व मन लावून करते त्या स्त्रीचा पती देखील नेहमी सुखी व समाधानी असतो जी स्त्री घरी आलेल्या याचकाला कधीच खाली हात परत पाठवत नाही काही ना काही दानधर्म करीत राहते त्या स्त्रीचे घर ही धनधान्याने भरलेले असते कारण जर एखाद्या गरीबाला दान केले तर भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात व स्वतः आशीर्वाद म्हणून आपली जोडी भरतात त्यांच्या घरी ही दारिद्र्य गरीबी गरी कधीच फिरकत नाही शिवाय अशी गुण असलेल्या स्त्रीच्या पतीला नेहमी धनलाभ होत असतो तर मित्रांनो हे आहे ते गुण जे तुमच्या पत्नीमध्ये असतील तर तुमचेही नशीब उजळून निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद